दिवसभरामध्ये खाल्लो तर मला गॅरंटी आहे तुमच्या तोंडाचा वास सुद्धा येणार नाही. एवढी ताकद त्या आंब्याच्या पानामध्ये आहे. ती सगळी ताकद एवढी अल्वेरामध्ये सगळी ताकद या तुळशीच्या ड्रॉपमध्ये भरलेली आहे. फक्त एक ड्रॉप सकाळी उठल्याबरोबर घेतला तुम्हाला तोंडाचा दुर्गंध सुद्धा येणार नाही. धन्यवाद सर. थोडं थांबू सर, बोलतो या सर. आता आपण ह्यांना पहिला दिलेलं होतं, वेळ न घेता पुढे परत अजून जायचं आहे. चला सर, आता सरांना पहिला दिलं होतं. आता ह्यांच्यावर जादू केली का आपण? काही जादू केली नाही. ह्यांच्यावर कोणता मंत्र म्हणला का? काहीच म्हणलं नाही. फक्त ह्यांना काय केलं, तुळशीचं पाणी पोटामध्ये टाकलं. जे बाहेर होतं ते ह्यांच्या पोटामध्ये टाकलं. आता ह्यानं नेमकं काय केलं, माणूस बदलला का आपण? नाही. पण ह्यानं नेमकं काय केलं, ह्यांच्या बॉडीमध्ये सकाळी उठल्याबरोबर जे केमिकल गेलं होतं त्यानं लघवी आणि मूत्रपिंडापाशी आणून ठेवायचं काम करलं. कारण लघवी साफ झाली, संडास साफ झाली की सगळं त्या ठिकाणी केमिकल बाहेर निघून जातं. तसं ह्यानं बाजूला काढलं. बाजूला काढल्यामुळं काय झालं, ह्यांच्या शरीरामध्ये जे त्या ठिकाणी बंद पडलेली जागा होती ती रिकामी झाली. आणि रिकामी झाल्यामुळे ह्यांच्या पेशी ज्या होत्या, आपल्या शरीरामध्ये जर जागा रिकामी नसेल, बघा पोट भरून जर जेवण केलं आपल्याला तगमग होतं, पण रिकामी जर जागा ठेवलो तर तिथल्या पेशी ऍक्टिव्ह होतात, काम करतात. तसं ह्यांना तुळशीचं पाणी पिल्यामुळं ह्यांच्या शरीराला ऑक्सिजन मिळाला आणि ऑक्सिजन मिळाल्यामुळं आता ह्यांच्या शरीरावरती मी उभा राहतो तरी सुद्धा ह्यांचा तोल जात नाही, हालत सुद्धा नाही. बघा तुम्ही आता प्रत्यक्ष म्हणतात ना, हातच्या काकणाला आरसा नको, प्रत्यक्ष डेमो दाखवतोय. दोन्ही घ्या, हातात हात घाला सर, हातात हात घाला. आता ह्यांच्या हाताला उजव्या हातानं, मी डाव्या हातानं ओढलं होतं, आता उजव्या हातानं जरी ओढलं तरी हलणार नाही. एवढी ताकद त्या आयुर्वेदामध्ये आहे, एवढी एनर्जी यांच्या शरीराला आलेली आहे. तर चला बघूया सर, गच धरा, मी पडणार नाही, तुमच्या हातावरती उभा राहणार आहे. या गणेश सर, ह्याला गच धरा, ह्याला गच धरा, ह्याला गच धरा, ह्याला लूज सोडू नका, सगळ्यांना दाखवायचं. पुढे बघा समोर बघा, मीच म्हणत नाही, तुम्हाला वाटत असेल की सरांच्या ओढण्यामुळं. थांबा सर, थांबा, आपण वास्तविकता दाखवतोय सर्वांना, चांगलं काम आहे, पुण्याचं काम आहे. थोडं थांबा. आता तुमच्यातल्या एका कुणीही व्यक्तीने येऊन ह्यांना हलवून दाखवा. या कुणीही एक जण या, हातात हातात घाला, हातात हात घाला. या सर, या तुम्ही या. फक्त मी जसं ओढलं तसं दाखवायचं, बाकी काहीच नाही. मी जसं ओढलं तसं दाखवायचं. सर तुम्ही कसं धरा, पुढं बघा, पुढं बघा, पुढं बघा, पायाला पाय जोडा. मी जसं असं दाबलो ह्यांना प्रेस करायचं, प्रेस करून दाबायचं ह्यांना की हलवून दाखवायचं. हलवा, दाबा, वा पैलवान, धन्यवाद सर. या काय म्हणत पुरी सर का? सर तुम्हाला डाव्या हाताने ओढलं तर हलत होता, आता काय झालंय? पोटात कसं वाटू लागलं? आता इथून आयुर्वेद वापरचा, केमिकलची गोळी खायचंय, किडन्या बंद करण्यापेक्षा. धन्यवाद सर. तर आता या ठिकाणी मी तर व्यक्तिमत्व दररोज प्रत्येक गावागावामध्ये जातोय, पण आज या हेर गावचं कुठंतरी आमचं त्या ठिकाणी ऋणानुबंध असेल. घोंगरे सर तुमच्या गावचे त्या ठिकाणी असणारे तंटामुक्तीचे अध्यक्ष उगाच सहज त्या ठिकाणी सांगून गेले होते की सर आमच्या गावाला या शिबिराला या.
पण आज त्यांनी योगायोगानं सांगितले मी 15 मिनिटामध्ये येतो, पण तेवढा वेळ आमच्याकडे नाही, कारण आज दयानंद कॉलेजला प्राध्यापक आहेत, 9:30 वाजता त्यांना तिथं लेक्चरला जावं लागतं. त्यांना विनंती केली की सर, या गावामध्ये चांगले त्या ठिकाणी लोकांना आरोग्याविषयी मार्गदर्शन मिळालेलं आहे. त्यांनी पैशासाठी 2 लाख रुपये महिना पगार आहे, पण ते आज इथं का आले? कारण त्यांच्या घरातलं आयुर्वेदानं आजार दूर केला. तर तो कसा दूर केला त्यांना त्या ठिकाणी आपण त्यांच्या तोंडून ऐकणार आहोत. फक्त.